कम्युनिस्ट पक्षाच्या ठाणे पालघर जिल्ह्याच्या जिल्हा कमिटीच्या नेतृत्वाखाली हा पायी मोर्चा हा डहाणू तालुक्यातील चारोटी या ठिकाणाहून तो राष्ट्रीय महामार्गाने निघून पायी चालत जाऊन तो पालघर जिल्हा कलेक्टर कार्यालयावर हा मोर्चा जाणार आहे. त्याच्यामध्ये अनेक प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून जे प्रलंबित आहे या प्रश्नांच्या ह्याच्यावरच हा मोर्चा आम्ही आयोजित केलेला आहे. माझ्या जोडीला पक्षाचे जिल्हा सचिव आहेत, त्याचप्रमाणे राज्य कमिटी सदस्य रडका कलांगड आहेत, किरण गहला हे सर्व आहेत. आणि साधारणतः या मोर्चामध्ये 30,000च्या वरती, 30-40 हजाराच्या आसपास हे सर्व शेतकरी या मोर्चामध्ये सामील होणार आहेत. मुख्य मागण्या 2-3 आहेत की वनपट्टे जे आहेत हे अजूनही शासनाने जे कब्जामध्ये जी जागा आहे 2 एकर, 3 एकर, 4 एकर ही न देता त्यांनी 2 गुंठे आणि 3 गुंठे दिलेले आहे. आमची मागणी या मोर्चामध्ये अशी राहील की जी उर्वरित क्षेत्र जे आहे वनपट्ट्याचं ते आमच्या नावे करून दिलं पाहिजे. त्याचप्रमाणे संपूर्ण ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये आदिवासी असेल, बिगर आदिवासी शेतकरी असेल, हा गेल्या अनेक वर्षापासून जमीन कसतोय. देवस्थान आहे, गायरान आहे, इतर आहे, सिलिंगच्या जागा आहेत, वर्क जागा आहेत, त्या कसतात, परंतु आजही शेतकऱ्यांच्या नावे कुठेही 7/12 सदरी नोंद झालेली नाही. आमची ह्या मोर्चाच्या माध्यमातून मागणी असेल की महसूल अधिकाऱ्यांनी, ते तलाठी असतील, सर्कल असतील, त्यांनी त्या गावात जावं, त्या पाड्यात जावं आणि ज्या ठिकाणी हा शेतकरी जमीन कसतो त्याचे पंचनामे करून त्याचं नाव कुठेतरी 7/12 सदरी त्याची नोंद झाली पाहिजे. ही सुद्धा एक प्रामुख्याने आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे स्मार्ट मीटर सध्या या भागामध्ये हा विषय खरं म्हणजे महाराष्ट्राचा आहे, परंतु ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये हा जो गरीब शेतकरी आहे ग्रामीण भागामध्ये राहणार आहे, हा शेतकरी या स्मार्ट मीटरमुळे त्रस्त झालेला आहे. रोज आमच्या कार्यालयामध्ये कोणी लाख रुपयाचे बिल घेऊन येतो, कोणी 50,000 रुपयाचे बिल घेऊन येतो. रोजगाराअभावी त्याला कुठेतरी रोजगार करतो, त्याला 100-200 रुपये मजूरी मिळते आणि लाख लाख रुपये जर बिल आलं तर हा सामान्य शेतकरी भरणार कसं? हा सुद्धा आमचा एक याच्यामध्ये मागणी आहे की आमची मागणी अशी आहे की जे पूर्वीचे मीटर जे होते ते मीटरच तुम्ही लावून द्यावे. आज MSEBचे अधिकारी गावपाड्यामध्ये जाऊन या नागरिकांवर जोर जबरदस्तीने हे स्मार्ट मीटर लावतात. हे स्मार्ट मीटर आम्हाला नको आहे, ही सुद्धा मागणी आहे. रोजगार हमीच्या माध्यमातून आम्हाला 200 दिवस काम दिलं पाहिजे. या भागामध्ये मोठमोठे प्रकल्प जात आहेत. आज ही लोक.